बहिणीच्या प्रेमसंबंधामुळे गावात बदनामी होत असल्याच्या कारणातून परप्रांतीय असणाऱ्या सख्या भावाने 19 वर्षीय बहिणीचा स्कार्फच्या साह्याने गळा आवळून खून केला आहे. शिरवळ पोलिसांनी मोठ्या शितापीने 10 दिवसामध्ये हा खुनाचा प्रकार उघडकीस आणला आहे. या प्रकरणी संशयित आरोपी शंकर जिमदार महांतो, वय 24, राहणार मूळगाव माझी नियापत्ती, बिहार, सध्या राहणार पळशी, तालुका खंडाळा याच्या मुसक्या आवळल्या आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की गुठाळे, तालुका खंडाळा या ठिकाणी खळवी नावाच्या शिवारात लिंबाच्या झाडाखाली 19 वर्षीय परप्रांतीय युवतीचा मृतदेह सडलेल्या अवस्थेत 16 डिसेंबर रोजी आढळून आला होता. तपासांती हा मृतदेह मनीषा कुमारी जिमदार महातो, वय 19 हिचा असल्याचे स्पष्ट झाले. त्यानुसार स्वप्नील महागरे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार शिरवळ पोलीस स्टेशनला आकस्मिक मृत्यू म्हणून नोंद करण्यात आली. यावेळी घटनास्थळाची परिस्थितीवरून संबंधित युवतीचा घातपात असण्याची शक्यता गृहीत धरून शिरवळ पोलिसांनी तपास सुरू केला. दरम्यान मनीषा कुमारीचे गावातील युवकाबरोबर प्रेमसंबंध असल्याने भाऊ शंकर महातो यानेच गळा आवळून खून केल्याचे तपासांती स्पष्ट झाले. शंकर महातो याला शिरवळ पोलिसांनी अटक केली असता त्याने गुन्हा कबूल केला आहे. त्याला खंडाळा न्यायालयासमोर उभे केले असता न्यायालयाने शुक्रवारी 29 डिसेंबरपर्यंत 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे.